नमस्कार, स्वागत आहे प्रियंका रेसिपीमध्ये. तर आज आपण इडलीचं साहित्य, इडलीसाठी लागणारे साहित्य बघू. एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन पाण्यांनी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यांना पाच ते सात तास भिजत ठेवायचे. पाच ते सात तासानंतर परत वापस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यांना बारीक दळून घ्यायचं. आधी डाळ दळायची आणि मग तांदूळ दळायचे आणि ते बारीक दळून झाल्यानंतर रात्रभर तसंच ठेवायचं. पाहू शकतात आपण रात्रभर आपलं इडलीचं बॅटर तसंच झाकून ठेवल्यानंतर हे बघा किती व्यवस्थित फुललं आहे आणि इडलीसुद्धा एकदम पांढरी शुभ्र येते. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. जेवढं जेवढी गरज पडेल तेवढं पाणी वापरायचं आहे. आता आपल्याला फक्त चवीप्रमाणे त्याच्यात मीठ टाकायचं आहे. या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं आहे. इडलीच्या भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेऊ.
पाच ते दहा मिनिटानंतर आपण इडली चेक करून घेऊ. आपली इडली व्यवस्थित फुलली आहे. आपण आता इडली काढून घेऊ. इडलीला गार होऊ देऊ आपण, त्याच्यानंतर चेक काढू त्याच्यात. आता आपण इडली काढून बघू, थंड झाली मस्त व्यवस्थित. ही बघा आपली इडली तयार आहे. चटणीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. दोन ते तीन मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे, पाणी टाकून व्यवस्थित वाटून घ्यायची. आणि तुम्ही लसूण खातात तर तुम्ही लसूण पण टाकू शकता. आम्ही कांदा लसूण खात नाही म्हणून आम्ही लसूण टाकत नाही. बघा आपली चटणी तयार आहे. त्याच्यावर जिरं मोहरीची फोडणी टाकली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपली इडली चटणी तयार आहे. बघा आपली इडली आणि चटणी तयार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.